mamache gav आपल्यापैकी अनेकांच्या आठवणीतलं नव्हे तर स्वप्नातलं गाव. आज आपण सुट्ट्या लागल्या की वेगवेगळ्या टुरिस्ट डेस्टिनेशनला फिरत असलो तरी लहानपणी सुट्टीचं प्रमुख आकर्षण म्हणजे mamache gav. आज आम्ही चाललो याच माझ्या स्वप्नातल्या गावात. एकेकाळी आमच्या सर्व मावस भावंडांचं आपोआप गाठीभेटी व्हायचं हेच ते डेस्टिनेशन. आजही अशाच गाठीभेटी घेण्यासाठीच नाहीतर गेट टुगेदर करण्यासाठी आम्ही एकत्र येतोय. याचं मुख्य श्रेय माझ्या मामाच्या मुलाला म्हणजेच विक्रांतला जातं. माझ्या भारतामध्ये येण्याचं निमित्त साधून त्याने आग्रहाने नव्हे तर हट्टाने आम्हा सर्व भावंडांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. ऑस्ट्रेलियात येण्यापूर्वी तळेगावनंतर माझा सर्वात जास्त कुठे मुक्काम राहिला असेल तर ते हे गाव म्हणजेच rajgurunagar. लहानपणी सुट्ट्यांमध्ये इथेच आम्ही सर्व भेटायचो, एकत्र राहायचो, रानात, डोंगरावर, नदीवर हिंडायचो आणि खूप धमाल करायचो. आजोबांच्या कट्ट्यावरच्या गप्पांपासून ते मामींच्या किचनमध्ये काय चाललंय याची इत्थंभूत माहिती आम्ही घ्यायचो. वाढत्या शहरीकरणामुळे आपली आजची पिढी जे मिस करती ते सगळं आम्ही इथंच अनुभवलं. सायकलिंग, स्विमिंगपासून ते एकत्र जेवण, रात्री अंगणात झोपणं, संध्याकाळी आजोबांचे पाय दाबण्यापासून ते व्ही सी आर लावून अंगणात एकत्र पिक्चर बघणं, ते भूताच्या स्टोरी रंगवण्यापर्यंतच्या अनेक ॲक्टिव्हिटी किंवा उद्योगच म्हणा ना इथेच केले. आपल्या सर्वांच्या सर्वांगीण विकासामध्ये कळत नकळत आपल्या मामाच्या गावाचा आणि तिथल्या माणसांचा मोठा रोल असतो हे आपण विसरून जातो. आज माझ्याबरोबरच माझ्या भावंडांच्या आणि तुमच्या सर्वांच्याही मामाच्या गावच्या आठवणी जाग्या होतील याची खात्री आहे मला. आमच्या आजी आजोबांच्या स्मृतींना वंदन करून व्हिडिओ सुरू करूयात.
ज्ञानकमल या वास्तूमध्ये पाहुण्यांची लगबग सुरू होण्यापूर्वीच मी आणि मामांची मुलगी चैताली तसेच माझ्या जाऊबाई शीतल अशा आम्ही तिघींनी मिळून ही रांगोळी काढली होती. महिलेचा प्रत्येक महिलेचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे माहेर. माहेराला जाणं म्हणजे प्रत्येक महिलेसाठी आनंदाची एक पर्वणीच. तो आनंद तुम्ही आमच्या आईंच्या आणि त्यांच्या बहिणींच्या चेहऱ्यावर स्पष्ट बघू शकता. या चारही बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आम्ही त्यांच्या सर्व सुनाई खूप सुखावलो. आज आणखी एक गोष्ट वेगळी जाणवली. असं म्हणतात की दोन सासू एकत्र आल्या की त्यांच्या सुनांच्या तक्रारी करत असतात आणि दोन सुना एकत्र आल्या की त्यांच्या सासवांच्या. पण आज वेगळंच पाहायला मिळालं. सगळ्या सासू आपल्याच नव्हे तर दुसऱ्यांच्या सुनांचंही कौतुक करत होत्या आणि आम्ही सुनाई आमच्या सासवांचं कौतुक करत होतो. आम्ही सगळे इतके आनंदी होतो की जणू काय आम्ही आम्ही सगळे आमच्याच माहेरी आलो होतो.
आता या आमच्या छोट्या मामी म्हणजे संगीता मामी.
मामी एका नवदाम्पत्याच्या ओवाळण्याची तयारी सुरू करतात. हे नवदाम्पत्य म्हणजे माझा छोटा मावस भाऊ प्रवीण आणि त्याची सु सुविद्य पत्नी अभिदा. आता प्रवीणची ओळख थोडक्यात सांगणं फार कठीण आहे. प्रवीण सामाजिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून काम करतो आहे. मुळात तो इंग्लंडमध्ये शिकला आणि उच्च शिक्षण घेऊन भारतात परत यासाठी आला आहे की त्याला सामाजिक क्षेत्रात काम करायचं आहे. अशा टाईप अशा प्रकारच्या तरुणांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. तो माझ्यापेक्षा लहान जरी असला तरी सामाजिक क्षेत्रात त्याची काम आणि त्याची ओळख ही फार मोठी आहे. तो गेल्या कित्येक वर्षापासून पुण्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातच आणि पूर्ण भारतात खरं तर वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. त्यांपैकी मुख्य उद्देश त्याचा पुढच्या पिढीला चांगल्या प्रकारच्या एज्युकेशनला ॲक्सेस मिळवून देणं, त्यानंतर सुशिक्षित युवकांना स्कॉलरशिप मिळवून देणं, इथपासून ते शिक्षकांचं ट्रेनिंग आणि त्या व्यतिरिक्त महिला सशक्तीकरण अशा बऱ्याच मोठ्या एरियामध्ये तो काम करतो आहे. आणि त्याच्या कामाची एवढी शॉर्ट ओळख करून देणं हे करेक्ट नाही राहणार, परंतु तुर्तास एवढंच. येणाऱ्या काळात आपण त्याच्यावर एक खास व्हिडिओ बनवूयात. हां, असं हा हे जास्त मस्त वाटतंय, हे छान वाटतंय. हां, तिकडं हां नंतर प्रवीणची ओळख करून द्यायची का? तर व्हिडिओचा मोठा सन्मान होईल प्रवीणची ओळख करून द्यायची म्हणजे खरंच. हां हां कित्येक व्हिडिओ होतील प्रवीणच्या आत्ताच्या कामाबद्दल, पण एक व्हिडिओ नक्की बनतो, आपण त्याच्यावर केला पाहिजे. तिकडे आमच्या छोट्या मावशी म्हणजे प्रवीणच्या मम्मी आलेल्या आहेत. हां, आणि इकडे बाकीचे सगळे बच्चे कंपनी, मावशा आणि इकडं सगळे काका वगैरे सगळे जमा झालेत. हां,
आकाशात चमचमते तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, प्रवीणचं नाव घेते लक्ष्मी.
वाजवा की टाळ्या. जोडलं ना, यमक जुळलं की झालं. यमक जुळलं. यायचं या ना, या. पाणी
तर छान छान आमचे फोटो झालेले आहेत आणि मामांच्या घरी म्हणजेच खेड rajgurunagarमध्ये आमच्या आईंचं माहेर आहे. ह्यापूर्वी पण ह्या घरी आम्ही येऊन गेलेलो आहोत, पण आज जो मामांचा मुलगा आहे किंवा आमचे जे मामा आहेत त्यांनी खूप छान असा प्लॅन केलेला आहे गेट टुगेदरचा. तर आई आणि त्यांच्या ज्या बहिणी आहेत, आईंना तीन बहिणी आहेत, तर त्यांच्या सगळे म्हणजे family मेंबर आज सगळे आम्ही एकत्र इथे मामाच्या इथे आलेलो आहोत आणि सगळे मेंबर आलेत आणि बऱ्याच जणांना मी पहिल्यांदाच भेटतेय. मला सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं आणि मी ओळख करून देते, ह्या सगळ्या माझ्या जाऊबाई आहेत. तर सुरुवात करते किरणताईंपासनं.
हॅलो.
तर ह्या किरणताई किरणताई ढमाले, तर ह्या आमच्या मोठ्या मावशी आहेत, सांगलीला असतात पुण्यामध्ये त्या, तर त्यांच्या सुनबाई ह्या आणि ह्या डॉक्टर आहेत, हो ना.
नमस्कार. हो हो.
तर आणि ह्या ही आहे शीतल. तर आमच्या ज्या मावशी आहेत ह्याला वाकडमध्ये राहतात ना, तर आमच्या ज्या मावशी आहेत तर शैला मावशी, तर त्यांच्या ह्या सुनबाई. आणि शीतलला मी दोन वर्षापूर्वी पण भेटले होते, तर खूप छान आहे, सगळ्याच खूप छान आहे. किरणताईंना आज पहिल्यांदाच भेटतीये, पण वाटतच नाही पहिल्यांदा भेटले, खूप छान आहेत त्या. आणि स्पेशल ओळख करून द्यायची आहे ती म्हणजे इकडे ही आमची अभिदा, आमच्या छोट्या मावशी आहेत सुनीता मावशी, तर त्यांच्या ह्या सुनबाई अभिदा. आणि अभिदाचं आत्ताच लग्न झालेलं आहे. किती महिने झाले? एक महिना, दीड महिना, म्हणजे न्यूली मॅरिड कपल आहे.
एक महिना, दीड महिना.
दादा बाहेर फोनवर बोलताय आणि ही आमची अभिदा. तर अभिदाला भेटून पण छान वाटलं.
Thank you. Hello.
हाय.
मी पहिल्यांदाच ऍक्च्युली भेटतेय सगळ्या, म्हणजे मी भेटली सगळ्यांना ऑफकोर्स, पण मी इथे पहिल्यांदा आली आहे आणि इथे येऊन खूप छान वाटतं.
हम्म.
इथे वातावरण पण खूप छान आहे आणि सगळे आहेत इथे, त्यामुळे आणखी मस्त वाटतंय.
हा हो हो ना, छान स्वागत झालं मामांच्या घरात अभिदाचं आणि प्रवीण दादांचं. आणि त्यांच्याबद्दल एक खास व्हिडिओ होणार आहे, कारण की खूप छान काम करतात दोघं पण. ते माझ्या त्यांच्याविषयी विशाल जास्त छान तुम्हाला एक्सप्लेन करतील. आणि ही शीतल, शीतल पण छान इन्फोसिस ह्याच्यामध्ये T C T C एसमध्ये आहे.
T C एसला. हॅलो.
आणि किरण ताई तर तुम्हाला सांगितलंच, त्या डॉक्टर आहेत, त्या स्वतः प्रॅक्टिस करतात. तर असे ही आमची टीम आहे चौघी जावांची.
जाऊबाई.
आणि आम्ही थोडं ऑकवर्ड असेल तर आम्हाला समजून घ्या, कारण आम्ही पहिल्यांदाच
जाऊबाई.
हा, तर त्या म्हटलं आम्ही काय बोलायचं, आम्हाला असं सुचणार नाही, पण म्हटलं काय नाही, जसं आपण गप्पा मारतोय ना तसंच तुम्ही बोला.
व्हिडिओ.
तर खूप छान आहेत सगळ्या. Thank you, भेटून छान वाटलं सगळ्यांना.
Thank you.
आता आम्ही लहान असताना आमच्या मामाकडं चुलीवर स्वयंपाक बनायचा, पण आता काळ बदलला आहे आणि सगळीकडे आता गॅस आलेत. पण आम्ही एकत्र आलो ते आव त्यामुळं आवर्जून आम्ही त्या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी चुलीवरचाच स्वयंपाक प्रिफर केला. आणि त्यामुळे तुम्ही बघताय मागं आचारी सगळे चुलीवर स्वयंपाक बनवतात. तर ते खरंच एक खूप छान त्या आठवणी त्यामुळं जुन्या जाग्या झाल्या आज.
आता मी आलो होतो इथं कॅचअपसाठी, भरपूर फोटो निघले, भरपूर गप्पा झाल्या आणि नंतर मग अल्बम आम्ही बघायला सुरुवात केली आणि त्याच्यात एक गोष्ट सापडली जी मी आत्तापर्यंत बघितली नव्हती. तर ही माझ्या आई आणि आमच्या माझ्या वडिलांची म्हणजे आमच्या अण्णांची लग्नपत्रिके पत्रिका आहे. आणि म्हणजे आता एकोणीसशे ऐंशीची पत्रिका. आता याला किती वर्ष आले तसे? पंचवीस पंचेचाळीस वर्ष, चव्वेचाळीस वर्षापूर्वीची पत्रिका मिळाली.
हम्म. चव्वेचाळीस.
आणि अशा बऱ्याच जुने डॉक्युमेंट बघतोय आम्ही, सगळ्या मावशांच्या लग्नपत्रिका आणि त्या गप्पा लग्नाच्या वेळच्या, मामाच्या लग्नाच्या वेळचे काही किस्से, अशा आठवणी चालू आहेत आता बाहेर. तर खूप भारी वाटलं म्हणून आम्ही गर्दीतून थोडं बाजूला आलो आणि हे क्लिप दाखवू मला दाखवू वाटलं आम्हाला तुम्हाला. तरी अशी अशी पत्रिका होती ती, किती शॉर्ट आणि सिम्पल असायचं तेव्हा येतं.
हे बघा. हो ना, रजनी आणि युवराज तळेगाव दाभाडे.
हम्म.
आईंचं लग्न तळेगावमध्येच झालं होतं, भुजबळ सभागृहामध्ये सत्तावीस चार एकोणीसशे ऐंशी रोजी सकाळी नऊ वाजता.
हम्म.
सकाळी नऊला लग्न लागलेलं, लवकरच मुहूर्त होता. तर ही आईंच्या लग्नाची पत्रिका <laughs> कसलं भारी यांनी सगळं जतन करून ठेवलंय ना एवढ्या वर्षांपूर्वीचं, खरंच खूप भारी आहे.
हां. हम्म. खरंच.
आईंना जाऊन दाखवूया.
हां, आपण आपल्याला हे जपलं पाहिजे. आईला दाखवा सरप्राईज आपण.
आपण तर ठेवलीच आहे आपल्या पण लग्नाची, आपले पण जेव्हा पुढचे बघतील त्यांना पण छान वाटेल.
हां.
ही पत्रिका आता आम्ही खाली जाऊन आईंना दाखवणार आहे. आणि खूप अजून छान छान यांचे पण लहानपणीचे भरपूर फोटो आहेत, तर ते पण आहेत. आणि सगळे दादा आणि त्या ताई वगैरे ते सगळे जुने फोटो अल्बम काढले आणि ते फोटो पाहत बसले. तर छान आहे, एकत्र गेट टुगेदर झाले, खूप छान वाटते सगळेजण एकत्र आले. त्यानिमित्ताने मी बऱ्याच जणांना आज पहिल्यांदाच भेटतेय, त्यामुळे छान वाटतंय. छान प्लॅन झाला, त्यामुळे सगळ्यांना एकत्र भेटता आला आम्हाला.
हम्म. ज्यांनी प्लॅनमध्ये इनिशिएटिव्ह घेतली त्यांचं कौतुक नंतर करूच आपण, परंतु आत्ता म्हणजे अर्थात सगळ्यांचं मिळून डिस्कशन झालं होतं सगळ्या भावांचं, पण त्या ज्या छोट्या भावानी जास्त इनिशिएटिव्ह घेतला त्याचं आम्ही नंतर इंट्रोडक्शन करू किंवा त्याच्याबद्दल बोलूच आम्ही.
हो. हम्म. हां. हो हो नक्की. हां, आणि आजच्या जेवणाचा मेनू पण अतिशय छान आहे. व्हेज नॉन व्हेज असं दोन्ही बेत केलेला आहे.
हम्म.
नॉनव्हेजमध्ये मटन करी आहे आणि भाकरी, आता चुलीवर भाकरी बनवत आहेत, तर बायका आलेल्या आहेत भाकरी बनवायला आणि मटन बनवून आणलेलं आहे त्यांनी.
हम्म. अं, एक स्पेशल फिलिंग वाटते की आम्ही आलोय, थोड्या दिवसासाठी येतो, त्यामुळे आमच्या भोवती हे फिरतंय, आम्ही आम्ही असल्यामुळं प्लॅन केला जातोय, तर खूप छान वाटतं.
आणि हां. हम्म. हम्म.
या सगळ्यांचं मोठेपण आहे खरं तर, कारण काय लोक येतात बाहेरनं, कोणी कित्येक लोक येतात आपल्या नाते, आपला एक भाऊ बऱ्याच दिवसांनी आला तर त्याचं म्हणजे परत योग जुळणार नाही म्हणून सगळ्या भावंडांना एकत्र आणणं हे हे काम करणं खूप मोठी गोष्ट आहे.
हो ना, खरंय खरंय. हम्म हम्म. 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 खरंच खूप छान केलं त्यांनी, हे एकत्र आणलं सगळ्यांना आणि छान वाटतंय.
हम्म, खूप छान गोष्ट आहे खरंच. हम्म.
सगळ्यांची मुलं वगैरे, सगळ्या यांच्या मावशा, त्यांच्या मुलं, त्यांच्या सुना, त्यांच्या मुली, त्यांचे मिस्टर, असे सगळं गोतावळा एकत्र आलाय आज.
नात नातवंड हा. हम्म.
छान वाटतंय. काही जण येऊ शकले नाही जॉबमुळं वगैरे, तर त्यांना आम्ही मिस करतोय.
हम्म, जसं की माझाच दा भाऊ दादा आमचा येऊ नाही शकलेला.
हां.
परत एक माझा छोटा भाऊ आहे, तो अमेरिकेला असतो, तो काल व्हिडिओ कॉलवर आम्ही बोलत होतो, तो नाही येऊ शकला.
हां. हो, तर त्यांना पण, हां, तर त्यांना आम्ही मिस करतोय.
एक बहीण नाही येऊ शकली तिच्या कामामुळे. हा.
तर त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना आम्ही मिस करतोय.
हम्म.
हे तीन family आज नाही आहेत आज, तर चला आपण जाऊयात. आणि हा आपण मेनू सांगत होतो तर veg chicken biryani, mutton curry, चुलीवरच्या भाकरी आणि व्हेज थाळीमध्ये त्यांनी केलेला आहे masvadi आणि रस्सा masvadiचा.
बरोबर.
तर ही पुणे जिल्हा जे आहेत त्यांना माहितीच आहे की इकडे masvadi खूप फेमस आहे. जर का व्हेज खाणारे पाहुणे असतील तर त्यांच्यासाठी masvadi बनवली जाते इकडे. तर masvadi पण बनतीये. चला जाऊयात आता आपण, सगळेजण बाहेर मस्त गप्पा मारत बसलेत.
आता या जुन्या फोटो आजूबाजूला असं भरपूर गप्पा चालू आहे, त्यामुळे आवाज येतो, पण या जुन्या फोटोंपैकी एक याच्यात माझे हे आजोबा आहे, ज्यांचा हां आईचे वडील माझ्या.
आईंचे वडील. हा हा हो छान आहेत ना.
तर हो खरं आहे, किती किती जुने फोटो आहे ते.
हा
आजोबा आहे ते.
हां बरोबर आहे.
हो आजोबांचा फोटो. हम्म
हां
इथं बघ, डी एस ज्ञानेश्वर अण्णासाहेब सांडवर.
सांडवर.
हां बरोबर आहे.
हा तहसीलदार होते ना ते.
हां सर्कल ऑफिसर होते ते जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा.
अच्छा अच्छा. हम्म
आणि म्हणजे हे सगळे त्यांचे मित्र असतील आहे ना मावशी, हे सगळे त्यांचे मित्र आहेत का? हां त्यावेळी पण सुशिक्षित लोकांचा म्हणजे राहणीमान तू बघू शकतो की.
हम्म हम्म त्यांचा कोट वगैरे घालून फोटो आहे छान.
हां खरं आहे. हां
व्हेजिटेबल पुलाव आहे व्हेजसाठी आणि हा masvadiचा रस्सा. इथे masvadi छान गार्निश केलंय. खोबरं दिसतंय हे वरती ओलं टाकलेलं ना ताई, खोबरंच आहे ना. आणि इथे गुलाबजामुन आहे, भाकरी चपाती दोन्ही ऑप्शन आहेत. इथे बाउल्स, इथे हा ठेचा दिसतोय वाटतं, खरडा आहे ना, हा खरडा. इथे काकडी टोमॅटो सगळं सलाड ठेवलंय, लिंबू ठेवलंय, कांदा चिरलेला, कोशिंबीर बिर्याणी सोबत आणि ते भाकरी छानच सेटअप केलाय. आणि चुलीवर गरमागरम भाकरी चालू आहेत पुढे. हा सुक्कं आहे, मटण सुक्कं, इथे त्याचा रस्सा आणि ही चिकन बिर्याणी. तर एकदमच बेस्ट मेनू आहे. सगळेजण जेवत आहेत. मस्त चेअर टेबलची अरेंजमेंट केलेली आहे. आणि शौर्य दादा, हॅलो, कसं रे जेवण? छान आहे. दीदी हाय.
आम्ही त्या मधल्या फेजमध्ये होतो की दोन्ही साईड बघत होतो आम्ही.
दीदी छान आहे जेवण? Hello sir. <laughs>
तुम्ही तुम्ही दोन्ही अनुभवलेच पूर्ण. आम्ही फक्त तुम्ही आम्ही फक्त बघितलंय.
इथे बसलो तर मावशींची ओळख करून देऊ शकता.
हां मावशी कम्फर्टेबल आहे ना तू? ओके ना? हां मग ही ह्या आमच्या सर्वात मोठ्या मावशी. आणि आत्ता माझ्या तोंडातून चुकून एकदम एकेरी नावाने आलं, कारण आम्ही आपण सगळे एकेरी नावानेच बोलतो घरात, पण आमच्या ह्या सर्वात मोठ्या मावशी.
बाकीचे नाही म्हणत, उमेश नाही म्हणत का?
हां ना तर एक आम्हाला आहे ना खूप मोठा आधार आहे आत्ता सगळ्यात मोठ्या मावशीचा, कारण आमच्या घरातली सगळ्यात मोठी व्यक्ती इकडे आई.
उमेश पण हे मावशीच म्हणतो सगळ्यांना.
ओळख करून द्यायची झाली तर आता आज आमचे काका सांगवीत आहेत, ते काय कामानिमित्त येऊ शकले नाही. एकदम म्हणजे सांगवीतली अतिशय प्रतिष्ठित परिवारातील आमची आमच्या मावशी काका, आज काका नाहीत ना, त्यांचा पण अनुभव आपण घेतला असता. आम्ही त्यादिवशी भरपूर गप्पा मारल्या आणि मला वाटलं होतं आजही आमच्या भरपूर गप्पा होतील, पण काकांना काही कारणाने येता नाही आलं. तर मावशी प्रमिला बापूसाहेब ढमाले आणि सामाजिक क्षेत्रात आमच्या काकांचं भरपूर मोठं काम आहे. पलीकडे दादा बसलाय, तो त्यांचं त्यांची लेगसी कंटिन्यू करतोय, पुढं चालवतोय वारसा. आणि अशा आमच्या मावशी इकडं आई आमची, आणि भरपूर आनंद होतो. आम्ही लहान असताना दहा पंधरा वीस वर्ष झाले असतील एकत्र येऊन सगळे, आज बरेच दिवसात एकत्र भेट म्हणजे भेटतोय आम्ही, तर भरपूर गप्पा होतात आमच्या.
मावशीकडनं बऱ्याच चांगल्या गोष्टी आम्ही आठ आठवणी ऐकत होतो, त्यात तेवढ्यात आम्हाला दीपालीने येऊन अचानक डिस्टर्ब केलं खरं तर, पण ठीक आहे, चांगलं होतं हे पण.
<laughs> नाही, तुमचं कंटिन्यू करा. आणि अजून दोन मावशी आहेत, आपण त्यांना नंतर भेटूयात.
हां हां,
हा, हे हे टेबलवरचे जाणार आहे, त्यांना घे पहिले.
त्यांना कव्हर करा.
होय का?
मावशीशी आपण निवांत नंतर डिटेल बोलू, गप्पा मारू, कारण आम्ही आज रात्री तेवढ्यासाठी थांबणार आहे.
हां हो,
मावशीशी गप्पा मारला, उरल्या दोन मावशी, आई, या चार बहिणींशी गप्पा मारला, मामींशी गप्पा मारायला, संध्याकाळी आपण गप्पा मारू निवांत.
येस, हो ना, बरोबर.
बरं, सगळ्यांनी कसं वाट जेवण कसं वाटलं एक सांगा आम्हाला, आणि दुसरी गोष्ट एकत्र येऊन कसं वाटलं?
जेवण एक नंबर होतं.
हां
विक्रांतनी अरेंजमेंट चांगली केली एकदम.
हां, खरं आहे. दादा काय म्हणायचं तुला?
कसं माहिती आहे का, खूप दिवसानंतर एकत्र आलो, त्यामुळे जेवण असं ते चांगलं वाटलं खायला.
हां, खरं आहे. हा
आता व्हेजमध्ये त्यांनी masvadiचं अरेंजमेंट केलेली आहे, त्यामुळे आम्हाला तर खूप चांगलं वाटलं.
हां, बरोबर. माझ्या आता आपण बोललो आमचा उमेश दादा, तर सगळ्यात मोठा दादा आणि त्याची बहीण म्हणजे सगळ्यात मोठी ताई आमची वर्षाताई. तर आम्हाला काय मार्गदर्शन लागलं, आम्ही हक्कानी एक फोन करतो तो उमेश दादा आमचा. आणि आता हे सगळे जेवत आहे, त्यांना फार डिस्टर्ब नाही करणार मी. आणि महेश तिकडं जेवतोय क्वाइटली, महेश आला नव्हता कॅमेऱ्यात. हा आमचा भाऊ, हा उमेश दादा आमचा बिझनेसमन माणूस आहे, बिझनेसमन दादा आहे. तिकडं आमचा I T professional भाऊ आहे, छोटा भाऊ. आणि बाकी सगळे टीम काका आमचे तिकडे, छोटे काका आहेत आमचे तिकडे सगळ्यात. आणि इकडं विनय आणि इकडं प्रणील.
आमच्या मामी तर सकाळपासून किचनमध्ये बिझी आहेत.
वहिनी बसले नसतात, एक मिनिट थांबा. टीचर ही बैठक एकत्र आणलं ज्यांनी ज्यांनी मेन इनिशिएटिव्ह घेतला, मला असं वाटतं एक वर्थ आहे, त्याचं कौतुक केलं पाहिजे आपण, कारण आपण पंधरा वीस वर्षानंतर एकत्र आलो भाऊ बहीण, आणि त्यानंतर सगळ्या वहिनी तर त्यात ऍड झाले आहेत, दीपाली किंवा सगळ्या वहिनी नवीन नवीन सगळे ऍड झाले जातात त्यात. त्या पूर्ण family ला एकत्र आणण्याचं काम सोपं नव्हतं अजिबात. आता तो गेले कित्येक दिवस कित्येक फोन करत होता, प्रत्येकाचे टाइम मॅनेज करायचा प्रयत्न करत होता, प्रत्येकाकडनं अजूनही फोन चालू आहे. आता कसं टाइम मॅनेज करतोय माहित नाही, पण एवढा टाइम मॅनेज करून सगळ्यांना एकत्र आणून म्हणजे सगळे एकत्र येतील, गप्पा मारतील, आठवणी ताज्या होतील अशी ज्यांनी सोय केली, व्यवस्था केली, असा आपला छोटा भाऊ ज्यांनी आपल्या सगळ्या मोठ्या भावंडांना एकत्र आणलं, अशा विक्रांतला मी आता इथं दोन मिनिटासाठी बोलवतो का, कारण आपल्या सगळ्यांच्या वतीने मला छोटंसं त्याला एक म्हणजे एक त्याचा आठवण द्यायची त्याच्याकडं, आपल्या सगळ्या भावा बहिणींकडनं, वहिनींकडनं. इकडे पण दाखवा आपल्या मावशी.
हा हा, इकडे सगळ्या मावशा आलेल्या आहेत.
ह्याच्यावर मी नाव काही दिलेलं नव्हतं, कारण की सगळ्या भावा बहिणीच्या यांची सगळ्यांची नावं बसणार नाही आपल्या सगळ्यांची. तर आपल्या सगळ्यांच्या वतीने छोटीशी गिफ्ट काय आहे ह्याच्यात, अशी गोष्ट आहे ज्यांनी आपल्याला साडेतीनशे वर्षापूर्वी एकत्र आणायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धा म्हणजे अर्धा पुतळा आहे त्याच्यात छोटासा. तो गिफ्ट का दिलाय, कारण की त्याची त्यांचंच काम पुढं करतोय आपण कुठं कुठल्या ना कुठल्या प्रकारे. तू हे सगळ्यांना एकत्र आणलं, तुझं भरपूर कौतुक केलं पाहिजे. त्यात मामा राज यांची मोठी साथ मिळाली त्याच्यात. हे सगळं क्लीनअप, मामी मामी आहेत का छोट्या मामी, सगळं साफ कर, एवढं साफ करण्यापासून सुरुवात केली होती. चार पाच दिवस मोठ्या युद्ध पातळीवर तयारी चालू होती, आणि त्यामुळे ना ते सगळ्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. तुम्ही जे जे टाळ्या वाजवू शकत नसेल त्यांनी जेव्हा, पण मला वाटतं मोकळे जे आहेत ना त्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे.
जास्त बोलला.
एक एक फोटो सगळ्यांबरोबर नंतर काढूच आपण, पण विक्रांत इकडे नाही मामा दोघांच्या मध्ये मला एक फोटो काढा.
ए, ह्यांना घे ना दादा, मा- मा- मावशांना घे ना, या ना ना.
मामी हा हा जे आता उभे त्यांनी या सगळ्यांनी इकडे, बाकी जेवतात ना त्यांचा व्हिडिओ कडे नाही घेऊ आपण.
सगळ्यांना घे, सगळ्यांना घे, मावशांना मावशांना.
शीतल, अभिदा आणि इकडे गौरीताई आणि तिकडे ताई तुझं नाव सॉरी या नीलम आणि तिकडे इंद्रायणी. तर हे सगळे बसलेत जेवायला. इथे ह्या ताईंचं बाळ होतं ते उठून गेलंय, तर त्याची बिर्याणी शिल्लक दिसतीये आणि लवकर जायचंय त्यांना, म्हणजे आज ते काय राहणार नाही आहेत, त्यामुळे मग ते जेवायला बसलेत ह्या टेबलवरती. तिकडे सगळे दादा वगैरे बसलेत, तिकडे ताई आणि किरण ताई बसल्यात आणि जेवण चालू आहे त्यांचं. आणि इकडे आज आमचा व्हेज मेंबर आहे ना. कशी आहे masvadi?
खूप छान.
तिकडे बनवतात तुमच्या त्या साईडला, नगर साईडला बनवतात ना?
हो, बट ती फ्राय करतो आम्ही.
अच्छा, हे फ्राय असतं का तुमच्या तिकडचं?
फ्राय असते. हो.
अच्छा, हां हां <laughs> बरोबर, दोघी पण एकाच जिल्ह्यातल्या येतात ना तुम्ही?
नगर साईडचे. हो. हो.
हम्म.
फायनल बॅच जेवायला बसलेली आहे आता.
Last batch.
बरेच हां बरेच जण जेवून आता गेलेले आहेत घरी. आणि इकडं विक्रांत बसलेला आहे.
खायला मला उठावं लागेल बरं का तुला, जेवू दे.
तर सगळे बसलेले आहेत जेवायला तिकडं. हा एक ओके. आणि इकडं ताई आहे आणि वहिनी, प्रणील कॅमेऱ्याच्या मागं, आणि हे सर्विंग करतात, आम्हाला जास्तीत जास्त खाऊ घालतात. बाकी कोणी दाजी तिकडं.
करून दिली. ह्या आमच्या शैला मावशी, आमची म्हणजे प्रमिला मावशी मोठ्या, then आमच्या आई, then ह्या मावशी शैला मावशी आणि छोट्या मावशी सुनीता मावशी, ह्या चार नंबरच्या मावशी आणि आमचे मामा अरुण मामा.
तुमच्या आईच एकट्या बघ सगळ्यांना भारी.
आणि ही दीदी, हिची ओळख करून देते तर प्राची, मोठ्या मामांची छोटी मुलगी, म्हणजे पाहुणे मंडळी. आणि सगळ्यांना भेटून आम्हाला खूप छान वाटलं. जसं मी तुम्हाला म्हटलं, बऱ्याच जे पाहुणे आहेत ते माझ्या जाऊबाई काहींना मी आज पहिल्यांदाच भेटले, खूप छान वाटलं. सगळ्या खूप छान आहेत, फ्रेंडली आहेत.
इकडे वर्षाताई राहिल्या.
मला बोलून सगळ्यांशी खूप छान वाटलं. तुम्ही या सगळे जेवायला.
एक मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, ती एडिट करा काढा, ते काय कॅमेऱ्यासाठी नाही, व्हिडिओसाठी नाही. आज आहे ना, आणि बराच वेळा मा मामाची आठवण होती आज जे काय चाललंय ना त्याच्यावरून, कारण की ना असं सगळं एकत्र आणण्याचं जो काम पहिल्यांदा जो करायचा, आज त्याचाच त्याच माणसाचा मुलगा ते काम करतो.
पुतू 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 अय पुतू.
तर त्यामुळे मी थोडासा इमोशनल झालेलो आहे. पण असं काम करणारे आपल्याकडे कमी लोक आहेत, त्यांपैकी आत्ता विक्रांत एक आहे, मागच्याच पिढीचं काम पुढं कंटिन्यू करतोय तो. तर आपलं सगळ्यांचं काम असेल की सगळ्यांनी एकत्र राहायचं, पण सपोर्ट करायचा एकमेकांना, तर ते करत राहायला पाहिजे मला असं वाटतंय. आणि चारही मावशा आमच्या आहेतच तशा, चारही बहिणी, की कधी फोन केला तरी त्या त्यांच्या मार्गदर्शनाला रेडी असतील.
तर आता सगळ्यांना बाय बाय करायची वेळ आलेली आहे आणि बाकीचे पाहुणे होते ते सगळे रात्रीच गेले काही जण आणि हे सगळे आम्ही थांबलेलो आहे एवढे. तर आता सगळे जे एक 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 आता सगळे निघतायत आणि सगळे आता सगळ्यांना आम्ही मिस करणार. खूप खूप छान वाटलं, एकत्र आलो एका ठिकाणी आणि सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, खूप भारी वाटतंय. आणि ह्या सगळ्या मावशी एकत्र आहेत. अं, इकडे ताई आहे, दीदी आहे, आमच्या ताई आहे तिकडे, च- दीदी आहे, ताई, मामी इकडे सगळेच बसलेत आता आणि निघणारच आहेत आम्ही थोड्या वेळात.
अशा प्रकारे मामाच्या घरच्या गेट टुगेदरची सांगता झाली. भरपूर आठवणी शेअर केल्या आणि आता आम्ही सगळे परतीच्या प्रवासाला निघालोय. चला तर मग, कसा वाटला आजचा हा विशेष व्हिडिओ ते आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.